नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipe आपलं स्वागत आहे. तर आज एकादशी आहे. एकादशीच्या निमित्ताने आज मी साबुदाणा वडा बनवणार आहे, तोही गावरान पद्धतीने चुलीवरती. चला तर मग आपण बनवूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचा कूट खूप बारीक नाही करून घ्यायचा आहे, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आणि साबुदाणा हा मी रात्रीच भिजत घातला होता, छानपैकी भिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे बघा. आणि हिरवी मिरची कापून घेतलेली, कोथिंबीर, मीठ आणि थोडेसे जिरे. चला आपण आता हे एकत्र करूया, छानपैकी मिक्स करून घेऊया. थोडी हिरवी मिरची आपण कापून घेतलेली, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि चवीनुसार मीठ. मीठ हे मी अंदाजानेच टाकते. छान आता आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, छान असं आपलं हे मिक्स झालंय, एकजीव झालंय. तर आपण याचे असे मस्त वडे बनवून घेऊया. चला आपण आता वडे बनवून घेऊया. थोडंसं मी तेल लावलंय म्हणजे हाताला ते चिटकणार नाही. खूप जाड पण बनवायचे नाहीये, कारण आपण ज्यावेळेस तळतो ना तर मध्ये थोडे कच्चे राहतात, थोडे मीडियम बनवायचे. हे बघा, छान असे आपले आता वडे बनवून झाले, सगळे वडे बनवून झाले. आता आपण हे तळून घेऊया. मी अगोदरच तेल तापत ठेवलं होतं, तर छान असं आपलं तेल तापलंय. चला आपण वडे टाकूया.
छान कलर आलाय बघा, मस्त वडा झालाय. आता आपण सगळे वडे असेच तळून घेऊया. छान असे कुरकुरीत दिसू राहिले. आपण छान अशी चटणी बनवून घेऊया. तेल टाकते थोडं, थोडी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे हे मी दळून घेतले चटणीसाठी. थोडंसं पाणी टाकूया आपण, जास्त घट्ट नको आहे. थोडी कोथिंबीर घालूया, एक उकळी काढून घेऊ आपण. थोडं मीठ घालू.
बघा, छान अशी उकळी आली आहे, मस्त कलर आला आहे. चला, चटणी आपली तयार झाली आहे.